नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी, विषय गणित, घटक पहिला, परिमेय आणि अपरिमेय संख्या, रॅशनल अँड इररॅशनल नंबर्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. परिमेय संख्यामधील क्रमसंबंध, लहान मोठेपणा, कम्पॅरिझन ऑफ रॅशनल नंबर्स हा उपघटक आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा हा घटक आहे. यामध्ये ए छेद बी आणि सी छेद डी या दोन परिमेय संख्यामधील लहान मोठेपणा ठरवत असताना प्रथमतः पहिल्याचा अंश आणि दुसऱ्याचा छेद म्हणजे ए आणि डी यांचाच गुणाकार अगोदर करायचा, नंतर पहिल्याचा छेद आणि दुसऱ्याचा अंश हा गुणाकार नंतर करायचा. बी गुणिले सी पहिला गुणाकार जर दुसऱ्या गुणाकारापेक्षा लहान आला तर पहिली परिमेय संख्या दुसऱ्या परिमेय संख्येपेक्षा लहान असते. जर पहिला गुणाकार ए गुणिले डी हा बी गुणिले सीपेक्षा मोठा आला तर पहिली परिमेय संख्या ए भागिले बी सी भागिले डीपेक्षा मोठी असते. आणि दोन्ही गुणाकार जर समान आले, दोन्ही गुणाकार समान आले, ए गुणिले डी आणि बी गुणिले सी तिरकस गुणाकार समान आले तर दोन्ही परिमेय संख्या समान असतात. या आधारावर आपण सराव संच एक पॉईंट दोन सोडवणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी the following rules are useful to compare two rational numbers. If A upon B and C upon D are rational numbers such that, such that B and D are positive. If A into B less than B into C, then first rational number A upon B less than C upon D. Okay. When first product A into D greater than second product B into C, then first rational number A upon B greater than C upon D. When two products, first product A into D, second B into C, two products are equal, then two rational numbers are equal. Okay. Compare the following numbers, practice set number one point two. सराव संच एक पॉईंट दोन. खालील संख्यामधील लहान मोठेपणा ठरवा. वजा सात वजा दोन, वजा सात वजा दोन. संख्या रेषेवर आपण मांडणी करताना वजा दोन अगोदर येते, नंतर वजा सात येते. अगोदर येणारी संख्या मोठी असते. वजा दोन ही वजा सातच्या उजवीकडे राहते, उजवीकडची संख्या नेहमी मोठी असते, त्यामुळे वजा सात मोठी. त्यानंतर शून्य आणि वजा नऊ छेद पाच, zero and minus nine upon five. शून्यानंतरच वजा नऊ छेद पाच आपल्या संख्या रेषेवर घ्यावी लागते, त्यामुळे शून्य मोठी आहे. ही ऋणच आहे, शेवटी ऋणसंख्या शून्यापेक्षा लहान असते. त्यानंतर आठ छेद सात आणि शून्य, शून्यानंतर उजवीकडं आठ छेद सात संख्या येते, ती मोठी आहे शून्यापेक्षा.
त्यानंतर वजा पाच छेद चार आणि एक छेद चार, वजा पाच छेद चार आणि एक छेद चार या दोनमध्ये धनसंख्या ही मोठीच असते ऋणसंख्येपेक्षा. त्यानंतर चाळीस छेद एकोणतीस आणि एकशे एक्केचाळीस एकशे एक्केचाळीस छेद एकोणतीस या ठिकाणी ह्या दोन संख्यांचा छेद समान आहे. छेद समान असताना ज्याचा अंश मोठा ती संख्या मोठी, त्यामुळे एकशे एक्केचाळीस छेद एकोणतीस ही चाळीस छेद एकोणतीसपेक्षा मोठी आहे. छेद वजा सतरा छेद वीस आणि वजा तेरा छेद वीस छेद समान आहे. वजा सतरा ही वजा तेरापेक्षा लहान आहे. ओके, म्हणून वजा तेरा संख्या रेषेवर अगोदर येते, त्यानंतर वजा सतरा. वजा तेरा मोठी आहे, वजा सतरा लहान आहे, त्यामुळं वजा सतरा छेद वीस ही वजा तेरा छेद वीसपेक्षा लहान आहे. Minus seventeen upon twenty, minus thirteen upon twenty. Here minus seventeen is less than minus thirteen, so minus seventeen upon twenty less than minus thirteen upon twenty. त्यानंतर पंधरा छेद बारा आणि सात छेद सोळा या संख्यामधील लहान मोठेपणा ठरवताना तिरकस गुणाकार करायचा. अगोदर पंधरा गुणिले सहा, पंधरा सक्क नव्वद आणि त्यानंतर बारा गुणिले सात, बारी साती चौऱ्याऐंशी. या ठिकाणी नव्वद ही चौऱ्याऐंशीपेक्षा मोठी आहे. नव्वद ही चौऱ्याऐंशीपेक्षा मोठी आहे, म्हणजे पहिला गुणाकार मोठा आहे, म्हणून पंधरा छेद बारा ही सात छेद सहापेक्षा मोठी आहे. Okay, fifteen into six product this cross multiplication ninety and this cross multiplication twelve into seven eighty four, ninety greater than eighty four, ninety is greater than eighty four, therefore minus fif fifteen upon twelve is greater than seven upon six. Okay, आठवी परिमेय संख्या आहे जोडी minus twenty five upon eight minus nine upon four. या ठिकाणी तिरकस गुणाकार आपल्याला करणं गरजेचं आहे. वजा पंचवीस गुणिले आठ वजा दोनशे येणार गुणाकार. ओके, त्यानंतर वजा नऊ गुणिले आठ वजा बहात्तर गुणाकार येणार आहे. वजा बहात्तर नंतर दोनशे येते, त्यामुळं वजा दोनशे हा गुणाकार वजा बहात्तरपेक्षा लहान आहे, त्यामुळं पहिली संख्या लहान आहे. त्यामुळे वजा पंचवीस छेद आठ less than minus nine upon eight, वजा पंचवीस छेद आठ ही वजा नऊ छेद आठपेक्षा लहान आहे. ओके, त्यानंतर बारा छेद पंधरा आणि तीन छेद पाच ओके, बारा गुणिले पाच हा गुणाकार पहिला करायचा, असा तिरकस गुणाकार बारा पंचे साठ आणि पंधरा गुणिले तीन पंचेचाळीस हा गुणाकार दोन नंबरला येणार. पहिला गुणाकार मोठा आहे म्हणजे साठ पंचेचाळीसपेक्षा मोठा आहे हा गुणाकार, म्हणून पहिली संख्या बारा छेद पंधरा आणि तीन छेद पाच समानच आहेत. सो सॉरी, पहिली संख्या मोठे बारा छेद पा पंधरा आणि तीन छेद पाच, बारा छेद पंधरा ही मोठे तीन छेद पाचपेक्षा, हा पहिला गुणाकार मोठा आहे म्हणून. त्यानंतर दहावी आहे वजा सात छेद अकरा आणि वजा तीन छेद चार. तिरकस गुणाकार पहिला वजा सात गुणिले चार वजा अठ्ठावीस आणि अकरा गुणिले वजा तीन वजा तेहतीस. वजा अठ्ठावीस नंतर वजा तेहतीस येते, म्हणजे वजा अठ्ठावीस वजा तेहतीसपेक्षा मोठी आहे, पहिला गुणाकार मोठा आहे म्हणून वजा सात छेद अकरा वजा तीन छेद चारपेक्षा मोठी आहे. Minus seven upon eleven greater than minus three upon four. Why? First product minus seven into four minus twenty eight, second product eleven into minus three minus thirty three, minus twenty eight first product greater than minus thirty three, therefore minus seven upon eleven is greater than minus three upon four. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो.